आज मी गोड बोलणार नाही, कारण आजचा विषय थोडासा कडूच आहे. आज आपण त्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्या दररोज तुमच्या घरात शिरतात, तुमच्या मुलांच्या हातात जातात, तुमच्या शरीरात जातात आणि हळूहळू तुम्हाला कमकुवत करत राहतात. दररोज लाखो टीव्ही उघडतात, मोबाईल उघडतात, सोशल मीडिया स्क्रोल करतात आणि स्टायलिश बॅकग्राऊंडमध्ये स्लो मोशनमध्ये हसणाऱ्या चेहऱ्यांसोबत एक गोष्ट विकली जाते, जी आरोग्य नाही, जी सत्य नाही, जी गरज देखील नाही. हे चुकून देखील होत नाही. हा, हे चुकून देखील होत नाही, हे अज्ञानामुळे देखील होत नाही. अरे माहिती नव्हतं म्हणून देखील होत नाही. हे एक व्यवस्थित चालवलेली सिस्टीम आहे. लोक ज्यांच्यावर विश्वास ठेवतात, ज्यांना आयडल मानतात, ज्यांच्या स्टाईलची नक्कल करतात, तेच सेलिब्रिटी कोट्यावधी रुपये घेऊन घातक गोष्टी lifestyle म्हणून विकतात. साखरेने भरलेले पेय, रासायनिक पदार्थाने भरलेले स्नॅक्स, त्वचेला हानी पोहोचवणारे प्रोडक्ट्स, लहान मुलांना टार्गेट करणारे जंक फूड, हे त्यांना माहिती नसतं का? माहिती असतं. त्यांच्याकडे डॉक्टर असतात, त्यांच्याकडे आरोग्य सल्लागार असतात, त्यांच्याकडे पर्सनल ट्रेनर असतात, त्यांच्या घरात ऑर्गेनिक अन्न येतं, त्यांच्या पाण्यालाही फिल्टर असतो. मग जाहिरातीतील जे ते पितात, जे ते खातात, जे ते लावतात, ते त्यांच्या रोजच्या आयुष्यात का नसतं? कारण त्यांना माहिती आहे हे आरोग्यासाठी घातक आहे. मग हा अभिनय नाही, हा विश्वासघात आहे. प्रसिद्ध आहात म्हणून लोकांच्या मनावर प्रभाव आहे, प्रसिद्ध आहात म्हणून लोकांच्या मनावर प्रभाव आहे, पण म्हणून पैसे घेऊन चुकीच्या सवयी विकण्याचा अधिकार मिळत नाही. मी फक्त चेहरा आहे हे वाक्य खूप सोयीचं आहे, पण चेहऱ्यालाच लोक ओळखतात, चेहऱ्यावरच लोक विश्वास ठेवतात, चेहऱ्यालाच लोक फॉलो करतात. मग जबाबदारी कुणाची? पैसे घेऊन लोकांना आजारी पडणं हे यश नाही, ही नैतिक दिवाळखोरी आहे. आता सरकारकडे येऊया. सरकारचं पहिलं कर्तव्य काय? लोकांचं आरोग्य जपणं, जनतेचं संरक्षण करणं. पण प्रत्यक्षात काय चाललंय? जर एखादं उत्पादन कायदेशीर असेल, टॅक्स भरत असेल, कागदाचा नियम पाळत असेल, कागदावरती नियम पाळत असेल, तर त्याची जाहिरात मोकळी. म्हणजे काय? कागद हे वाचतात, पण माणूस हा संपतो. इथे आरोग्य मुद्दा नाही, महसूल मुद्दा आहे. ज्यामुळे सरकारी तिजोरी भरते, ज्यामुळे सरकारी तिजोरी भरते त्याला ग्रीन सिग्नल, जरी त्याच्यामुळे हॉस्पिटल भरत असले तरी देखील. एकीकडे सरकार म्हणतं healthy India fit India, आणि दुसरीकडे प्राईम टाइम मध्ये junk food, sugary drinks, addictive apps मुलांच्या डोक्यात घातले जातात. ही दुटप्पी भूमिका नाही का? सेलिब्रिटी म्हणतो मी फक्त ब्रँड अम्बॅसिडर आहे, सरकार म्हणतं हे नियमात बसतं.
कंपनी म्हणते डिमांड आहे म्हणून सप्लाय आहे. मग प्रश्न असा आहे, लोक आजारी पडतात, मुलं लहान वयात डायबिटीजकडे जातात, मेंटल हेल्थ बिघडते, त्यांची जबाबदारी कुणाची? की सगळेच हात झटकून मोकळे? ही व्यवस्था अशी आहे जिथे कोणीही दोषी नाही. ही व्यवस्था अशी आहे की जिथे कोणीही दोषी नाही, पण नुकसान सगळ्यांचंच होतंय. आता जाहिरात म्हणजे काय ते समजून घ्या. जाहिरात म्हणजे माहिती नाही. जाहिरात म्हणजे माहिती नाही. ती भावना विकते. ती तुम्हाला सांगत नाही की या बाटलीत 12 चमचे साखर आहे. ती सांगते ओपन the happiness. ती सांगत नाही या चिप्समध्ये जास्त मीठ आहे. ती सांगते शेअर the fun. ती सांगत नाही हा फेअरनेस क्रीम त्वचेची रचना बदलतच नाही. ते सांगता बी कॉन्फिडंट, बी अनस्टॉपेबल. म्हणजे उत्पादन नाही विकलं जात, एक भावना विकली जाते, एक स्वप्न विकलं जातं, एक कमीपणाची भावना तयार केली जाते आणि मग तिच्यावर उपाय विकला जातो. तुम्हाला आधी इनसेक्युअर केलं जातं, मग सोल्युशन विकलं जातं. तुम्हाला आधी सांगितलं जातं तू पुरेसा cool नाहीस, तू पुरेसा स्ट्रॉंग नाहीस, तू पुरेसा अट्रॅक्टिव्ह नाहीस. आणि मग एक प्रोडक्ट दाखवला जातो जो हे सगळं बदलणार आहे. हे माहिती नाही, हे सगळं बदलणार आहे ही माहिती नाही, ही मानसिक दिशाभूल आहे. आणि जेव्हा ही दिशाभूल लोकांच्या आरोग्यावर घाव घालते, मुलांच्या सवयी बदलते, घरात चुकीच्या गोष्टी नॉर्मल करते, तेव्हा ती फक्त अनैतिक नाही, ती धोकादायक आहे. आता सगळ्यात कटू सत्य, आपण सतत म्हणतो सेलिब्रिटी दोषी, सरकार दोषी, कंपन्या दोषी, पण आपण काय करतोय? आपण तेच प्रोडक्ट घेतो, डिस्काउंट पाहून खुश होतो, लिमिटेड एडिशन पाहून एक्साइटेड होतो, ऍड स्किप न करता बघतो, रील्स शेअर करतो, त्या ब्रँडचं गाणं गुणगुणत राहतो. कोणी आपल्यावर जबरदस्ती करत नाही. कोणी आपल्यावर जबरदस्ती करता का? नाही. कोणी आपल्याकडून पकडून असं म्हणत नाही, हे खा, हे प्या, हे वापरा असं म्हणत नाही. ते आपण स्वतःहून स्वीकारतो, कारण आपल्याला विचार करायला वेळ नाहीये, आपल्याला लेबल वाचायला आळस येतो, आपल्याला रिसर्च करायला कंटाळा येतो. आणि म्हणून लक्षात ठेवा, गप्प राहणं म्हणजे सहभाग, गप्प राहणं म्हणजे सहभाग. अज्ञान कारण नाही, अज्ञानाला कारण नाही, आळशी विचार हे कारण आहे. जो प्रश्न विचारत नाही तोच या सिस्टीमची ताकद देतो. हा व्हिडिओ कुणा विरुद्ध नाहीये, हा आरसा आहे. सेलिब्रिटी देव नाहीत, सरकार पवित्र नाही, कंपन्या समाजसेवक नाहीत आणि आपण मूर्ख नाही. जोपर्यंत आपण प्रश्न विचारतो, प्रश्न विचारणं म्हणजे बंड नाही, ते जागरूकता आहे. पुढच्या वेळी एखादी जाहिरात पाहिल्यावर एक प्रश्न स्वतःला विचारा, हे माझ्या आरोग्यासाठी आहे की कुणाच्या नफ्यासाठी? हे खरंच गरजेचं आहे का की मला गरज वाटावी म्हणून बनवलं गेलंय? मी हे घेतोय कारण मला माहिती आहे की कारण मला दाखवलं गेलंय. लक्षात ठेवा, मार्केटला तुमचं आरोग्य महत्वाचं नाही, त्यांना तुमची सवय महत्वाची आहे. सवय लागली की तुम्ही ग्राहक नाही, सवय लागल्यावर तुम्ही ग्राहक नाही, तुम्ही कायमस्वरूपी उत्पन्न आहात. आणि जो विचार करत नाही, जो फक्त फॉलो करतो, जो फक्त ट्रेंड बघतो, तोच सर्वात आधी वापरला जातो. आजपासून कमीत कमी एक जाहिरात पाहिल्यावर थांबा, वाचा, विचार करा. कारण आरोग्य परत मिळतं पण वेळ परत मिळत नाही. तुमचं शरीर एक्सपेरिमेंटसाठी नाही, तुमचं मूल मार्केटिंग नाही, तुमचं मूल मार्केटिंगमध्ये नाही ना लहान मुलांना तुमचं. आणि तुमचा विश्वास कोणाचाही चेकपेक्षा स्वस्त नसावा. जर हा संदेश कठोर वाटला तर चांगला आहे, कारण कधी कधी गोड शब्द झोपवतात, कटू शब्द जाग करतात. आणि हा व्हिडिओ झोपलेल्या लोकांसाठी नाहीच आहे. हा व्हिडिओ झोपलेल्या लोकांसाठी नाही, ज्यांना जागं व्हायचं ठरवण्यासाठी, जागं व्हायचं ठरवणाऱ्यांसाठी आहे हा व्हिडिओ. निर्णय तुमचा आहे, फॉलो करायचं की विचार करायचा, शेअर करायचं की समजून घ्यायचं, ब्लाइंड ट्रस्ट करायचा की जबाबदार नागरिक व्हायचं. कारण शेवटी सेलिब्रिटी बदलतील, सरकार बदलेल, ब्रँड्स बदलतील, पण जर ग्राहक बदलला तर सिस्टम बदलावीच लागेल. तर सिस्टम ही बदलावीच लागेल. आणि सिस्टम बदलायची सुरुवात रागाने नाही, जागरूकतेने होते. म्हणून पुढच्या वेळी स्क्रीनवर हसरा चेहरा दिसला, बॅकग्राऊंड म्युझिक वाजलं आणि प्रोडक्ट चमकला, तेव्हा फक्त एक सेकंद थांबा आणि स्वतःला विचारा, मी ग्राहक आहे की लक्ष? मी ग्राहक आहे की लक्ष? कारण जे विचार करत नाही तेच सर्वात आधी वापरले जातात. कारण जे विचार करत नाही ते सर्वात आधी वापरले जातात, ते सर्वात आधी वापरले जातात. धन्यवाद.